तेवीस दोन दोन हजार पंचवीसचे बाजार भाऊ गवार साठ ते पंच्याहत्तर रुपये भेंडी वीस ते चाळीस रुपये टोमॅटो सहा ते बारा रुपये वाटाणा पंधरा ते पंचवीस रुपये गेवडा पंधरा ते तीस रुपये दोडका वीस ते चाळीस रुपये मिरची पंचवीस ते पंचेचाळीस रुपये भोपळा आठ ते सोळा रुपये काकडी दहा ते अठरा रुपये हिरवी काकडी दहा ते अठरा रुपये फापडा पंधरा ते पंचवीस रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये डांगर पाच ते दहा रुपये फ्लावर पाच ते दहा रुपये कोबी तीन ते सहा रुपये वांगे दहा ते पंचवीस रुपये ढोबळी पंधरा ते पंचवीस रुपये तोंडली पंधरा ते पंचवीस रुपये शेवगा वीस ते पंचेळीस रुपये चवळी दहा ते वीस रुपये घोसाळी दहा ते अठरा रुपये कोथिंबीर चार ते आठ रुपये जोडी मेथी तीन ते सहा रुपये जोडी शेपू तीन ते सहा रुपये जोडी पुदिना तीन ते पाच रुपये जोडी बीन्स पंधरा ते पंचवीस रुपये भुईमुख शिंग चाळीस ते पन्नास रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते दहा रुपये ढेंसे पंधरा ते अठ्ठावीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरित वांगे दहा ते अठरा रुपये जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये पालक तीन ते सहा रुपये जोडी कांदापात तीन ते सहा रुपये जोडी स्वीटकॉन दहा ते अठरा रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज दहा ते वीस रुपये भगवा झेंडू वीस ते चाळीस रुपये केवळा झेंडू वीस ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हो पाठवून त्यांची मदत करा